नमस्कार, मी स्वागत करते मनामृतमध्ये. आज आपण बोलणार आहोत स्वतःला समजून घेणं या विषयावर. Personal Development म्हणजे बाहेरचं यश नाही, तर आपल्या प्रवासाची सुरुवात. आणि या प्रवासाची पहिली पायरी आहे स्वतःला समजून घेणं. आपण दिवसभरात किती लोकांशी बोलतो, पण स्वतःशी किती वेळा बोलतो? सतत स्वतःशीच बोलत असतो. दिवसाला हजारो विचार डोक्यात येतात, पण त्यात किती विचार आपण जाणीवपूर्वक स्वतःशी संवाद म्हणून ओळखतो? आपण स्वतःशी बोलतो, पण ते सहसा असं असतं, हे जमणार नाही, माझ्याकडून होत नाही, सगळं मीच का करायचं? स्वतःला आपण खऱ्या अर्थाने ना ऐकतो ना काही प्रेमाने विचारतो. स्वतःचा विकास ही स्वतःशी मैत्री करण्याची एक प्रक्रिया आहे. एक सोपा प्रश्न विचारून पहा, मी कोण आहे? या प्रश्नाचं उत्तर नसेल काही हरकत नाही, पण त्यावर विचार करणं सुरू करावं लागेल. मग उत्तर मिळू लागतील. मी एक शोधक आहे, जी स्वतःला, भावनांना आणि जगण्याला समजून घेण्याचा प्रवास आहे. मी ती आहे जी आज स्वतःवर विश्वास ठेवायला शिकते आणि प्रत्येक अनुभवातून नव्याने उमलते. यामुळे तुम्हाला तुम्ही कोण आहात आणि अजून काय केले पाहिजे हे समजतं. तुमचं मन कधी शांत असतं, कधी चिडलेलं असतं, कधी गोंधळलेलं असतं. या भावना नुसत्या येत नाहीत, त्या काहीतरी सांगतात. आपण त्या ऐकत नाही, म्हणून त्या वाढतात. प्रत्येक दिवस एक नवीन संधी आहे मनाला ऐकण्याची, समजून घ्यायची. एक छोटं उदाहरण, जर तुम्हाला कोणीतरी काही बोलून दुखावलं तर फक्त तुम्ही रडू नका. स्वतःला विचारा, माझ्या आत असं काय आहे जे त्या शब्दांमुळे दुखावलं? कदाचित लहानपणी कुणीतरी तुम्हाला कमी लेखलं असेल. कदाचित तुम्ही खूप प्रयत्न करता पण कुणालाच ते दिसत नाहीत. कदाचित तुमचं मन सतत म्हणतं, मी पुरेशी नाही. मग बाहेरचं एक छोटं वाक्य या आतल्या भावना हलवून टाकतं. म्हणून हे शब्द फक्त दुखावत नाहीत, ते आपल्याला आपल्या जखमेची जाणीव करून देतात. आणि ही जाणीवच मनाला समजून घेण्याची पहिली पायरी असते. उत्तर मिळालं, हो, मला स्वतःवर पूर्ण विश्वास नाही, मी चुकीचे निर्णय घेतले याची भीती आहे. असं असलं तरी मी आता यावर सकारात्मक विचार करणार.
स्वतःला बदलणार असं वाटतं आणि मन मोकळं होतं आणि अमृतासारखी शांती मिळते. याचाच अर्थ दुसऱ्याकडे बोट न दाखवता स्वतःचं मन समजून घेणं. आजपासून एक सवय लावा. दररोज रात्री पाच मिनिटं स्वतःशी एक संवाद लिहा. आज मी काय अनुभवलं? मला काय खटकलं? का खटकलं? माझ्या मनाला आज काय हवं होतं? ते मिळालं का? हा छोटा संवाद तुम्हाला तुमच्या स्वतःच्या जवळ आणेल. तुम्ही जसं एखाद्या मैत्रिणीशी काळजीपूर्वक बोलता, तसंच स्वतःशी बोला. मी स्वतःशी मैत्री करते, माझ्या भावना समजून घेते आणि स्वतःवर प्रेम करते. स्वतःला समजणं ही कमजोरी नाही, तीच तर खरी ताकद आहे. आपण स्वतःला जितकं समजून घेऊ तितकं आयुष्य समजायला लागतं. आणि हेच आहे मनामृत, जिथे प्रत्येक अनुभवातून आपण शिकतो, वाढतो आणि फुलतो. तर भेटूया अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वतःशी बोला, स्वतःला समजून घ्या आणि स्वतःला सांगा, मी खास आहे.